नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही.
अण्णा जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
अण्णा, ताकद महाराष्ट्राची, सर्वसामान्यांची, नवे वर्ष नवी आशा आणि घड्याळ हीच विकासाची दिशा. स्थानिक स्वराज्य संस्थेचं बिगुल वाजलं रे वाजलं म्हणून सर्व खेड तालुक्यामध्ये राजकारण तापतं झालेलं आहे. त्या अनुषंगाने आपण आलेल्या ह्या सर्व राष्ट्रवादीच्या उमेदवारांना काय आव्हान करणार आहात?
राष्ट्रवादीच्या उमेदवाराला नाही आव्हान करणार, ज्याची उमेदवारी पक्ष निश्चित करेल त्या उमेदवाराच्या मागं उभं राहण्याचं आव्हान इथल्या स्थानिक जनतेला आम्ही करणार आहोत, मतदारांना करणार आहोत. त्याच्याकरता आम्ही या ठिकाणी आलो.
अण्णा, आणि तुमचं पुढचं पाऊल कसं काय असणार आहे?
अरे आता तुम्ही पत्रकार आहेत, वर्षभरामध्ये काय विकास झाला ते तरी एकदा सांगा ना आम्हाला. आम्ही केला विकास, आम्हीच केला विकास, त्याचीच अजून भूमिपूजन चालू आहे.
अण्णा, ऑन ड्युटी चोवीस तास तुम्ही रात्रंदिवस काय ना जनतेच्या हितासाठी कार्यरत कामगिरी केलेली आहे. तुमचं जबरदस्त वक्तृत्व आहे, जबरदस्त कर्तृत्व आहे आणि उत्तम नेतृत्व आहे. त्या अनुषंगाने आता ह्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना दिलासा मिळावा, त्यांची आता जी पावसाच्या अभावी जमिनीचा जो पंचनामा झालेला नाही आणि त्या शेतकऱ्यांना दिलासा मिळण्यासाठी त्यांना गोड दिवाळी करता येईल ह्या अनुषंगाने आपण शासनाला काय मागणी करणार आहात?
एक गोष्ट लक्षात ठेवा, अजूनही मी ऑन ड्युटी चोवीस तास आहे आणि आजही माझं सरकार मराठवाड्यामध्ये जिथं अतिवृष्टी झाली, जी पूरहानी झाली, त्या ठिकाणी सरकारनं प्रत्यक्षपणानं मदत पोहोचवलेली आहे वेगवेगळ्या माध्यमांना. जर या भागामध्ये पावसामुळे जर नुकसान झालं असेल तर त्याचे पंचनामे करून त्या सगळ्या लोकांना भरपाई दिली जाईल, कुणालाही वंचित ठेवलं जाणार नाही.
अण्णा धन्यवाद. तुम्ही सर्व समाजातील घटकांना बरोबर घेऊन गरजवंतांच्या हाकेला वाहू देणारे तुमचं कार्य आणि धबधब्यासारखे वाहून नेणारे तुम्ही तो एक ताई, विश्वरत्न विश्वभूषण कायदे तज्ज्ञ कायदे पंडित भारतीय घटने शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महिलांना नवचैतन्य निर्माण करण्यासाठी पन्नास टक्के आरक्षण देऊन त्यांच्यामध्ये एक ऊर्जा निर्माण केलेली आहे आणि चूल मूल बाजूला ठेवून गावचा कारभार, गावचा रा गाडा खांद्यावर म्हणजे कसा हाकावा हे प्रत्येक महिलेला आता काय दिलेलं आहे आणि प्रत्येक महिला गल्लीपासून दिल्लीपर्यंत राष्ट्रपतीपर्यंत पद भूषवित आहे. त्या अनुषंगाने तुम्ही लोक लोकनियुक्त सरपंच आहात आणि तुम्ही केलेल्या विकास कामाचा गौरव आत्ताच आम्ही ऐकलेला आहे. त्या अनुषंगाने ह्या दीपावलीच्या निमित्ताने तुम्ही इच्छुक उमेदवार म्हणून ह्या सर्वसामान्य मायबाप मायबाप जनतेला काय आव्हान करणार आहात?
सर्वसामान्य मायबाप ज जनतेला आव्हान म्हणजे आमच्या स- गाव आणि पूर्ण गाव मागं असताना आमचे सर्व ग्रामस्थ असतील, आमच्या सर्व महिला भगिनी असतील, त्यांनी आम्हाला सांगितलं महिलेसाठी राखीव जागा आलेली आहे, आता आपण माघार घ्यायचं नाही, आता आपण लढायचं. आमचं गाव आणि पूर्ण गाव आमच्या पाठीमागे आहे, त्यामुळं आता आम्ही थांबणार नाही, आम्ही पूर्णपणे लढण्याची आमची तयारी आहे.
ताई, ज्या कणसा कणसे दाणेदार असतात ती बाणेदार असतात आणि चमत्काराशिवाय नमस्कार नाही. आणि तुम्ही आता हा चमत्कार काय केलेला आहे या खेड तालुक्याच्या पूर्वपट्ट्याला दाखवून दिलेला आहे. त्या अनुषंगाने आम्हाला तुम्हाला एक सांगायचं आहे, गाव संस्कृतीचा पाया, गाव राष्ट्राला आधार आणि दाण्यासंगे मांजरवाडीच्या ग्रामस्थांनी पेरावेच सुसंस्कार म्हणून तुम्ही आता काय केलेले आहे, मायबाप जनतेला आव्हान केलं घरी मिळावं ही तुम्हाला सध्या इच्छा आणि हार्दिक शुभेच्छा. साहेब, जिल्हा परिषद सदस्यपद का मिळावं?
धन्यवाद.
सर्वप्रथम सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही विचारलेला प्रश्न आहे की आमच्याच गावाला जिल्हा परिषद उमेदवारी का मिळावी, तर मी एवढं सांगेल की मांजरे घराणं आणि मांजरेवाडी ही खेड तालुक्यातील राजकीय आणि सामाजिक कारणामध्ये गेली अनेक वर्षापासून काम करत आहे. मी गेली दहा वर्ष तालुक्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अध्यक्षपद भूषवलं आहे आणि विलासशेठ मांजरे असेल यांनी देखील ता-, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, अ, पद भूष-, भूषवून खेड तालुक्यामध्ये एक चांगलं संघटनेमध्ये काम केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की समाजामध्ये पक्षाचं काम करणारा मग तो कार्यकर्ता छोटा असो किंवा मोठा असो त्याचा पक्षानं विचार केला पाहिजे. आणि म्हणूनच असं वाटतं की अनिताताई विलास मांजरे आमच्याच घराण्यातील आहे आणि पक्षासाठी आमच्या ह्या घराण्याचं खूप मोठं योगदान आहे. ह्या खेड तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीचं काम केलं आहे आणि पक्षानं येत्या काळामध्ये ह्या संघटनेमध्ये काम करणाऱ्या, पक्षाची संघटना वाढवणाऱ्या अशाच उमेदवाराला ह्या ठिकाणी प्राधान्य द्यावं म्हणून मी पक्षाकडे विनंती करते की अनिताई ताई विलास मांजरे यांना जिल्हा परिषद उमेदवारी.
घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.